गाव माता, गाव माता, गाव माता, लाल परी, लाल परी, लाल परी, लाल. हॅलो व्हॉट्सअप गायज, नवीन एक ब्लॉगमध्ये. तर आपण चाललो आहे सोलो राईडमध्ये. तर अर्ध्यावर आलो, नंतर विचार केला आपण आपण ब्लॉग पण स्टार्ट करूया थोडा. तर निघालो आहे आपण आता आणि सगळी सिरीज आपण जाता जाता किती आपल्याला खर्च होतो ते पण सांगू आपण. आणि आता निघालो आहे, आपल्या अर्ध्या रस्त्यात आलेलो आहे आपण. आपण चाललो आहे मुरुडला. कडनं श्रीवर्धनवरून दिघीला जायला आपल्याला अर्धा तास तरी लागतो, कारण की रोड पण चांगले झालेले आहेत. तर आता निघूया आपण इथनं. अर्ध्या वेळ आलेलो, ही आपली लाल परी चालली ये <laughs> गेली. हां, तर निघूया आता आपण bike वर. अर्ध्या वेळ आलेलो आहे आता इथनं. ॲक्च्युली वाजलेले आहेत आठ चौतीस. तर आता निघूया आपण. मला तिकीट पण दाखवतो कशी जेटीमध्ये किती तिकीट आहे bike ची, सोलो राईडची दाखवतो तुम्हाला. तर चला निघूया आपण आता. तर मजा करू आणि सोलो राईडमध्ये फुल एन्जॉय. तर चला जाऊया. घेतली आपण पंचावन्न रुपये तिकीट आहे सोलो राईडची, बघू शकतो पंचावन्न रुपये. तर आता इथनं अर्धा तास तरी जाईलच आपल्याला जायला इथनं. पंचावन्न रुपये तिकीट आहे सोलो राईडची. फोर व्हीलरची किती आहे काय माहीत नाही मला. तर आता bike थोड्या वेळात आत घेतील, आतमध्ये जाऊ आपण. पाणी पण आहे, दोन आहेत बोटी, पण एक लागले साईडला. आता जाऊया आपण आतमध्ये, तिकीट ठेवूया आत खिशात. गर्दी नाही कारण की, आणि जर आलात तर पहिली जेटी जी स्टार्ट होते ती आठ वाजता होते इथून. एक अर्धा तास तरी जाईल इथनं जायला जेटी. तर आता जाऊया आपण पण, चाललेत गाड्या आत, आपण पण bike लावूया आणि वरनं व्ह्यू दाखवतो बेटीचा. तर चला आतमध्ये जाऊया आपण आता. तर श्रीवर्धनवरनं जर येत असाल तुम्ही तर पहिली जे जेटी जी स्टार्ट होते ती आठ वाजता होते, त्यामुळे सात वाजता निघालात तरी ठीक आहे. मॅक्सिमम आठला स्टार्ट होते पहिली जी जेटी असते ती. चला आतमध्ये जाऊया आता, पहिले गाडी लावूया आतमध्ये. हवा पण खूप आहे, त्याच्यामुळे आता जेटीतनं आपण उतरून जरा बाहेर आलो, कारण की गाडीवरनं पटकन काढायला लागतात गाड्या. तर आवाज कमी असेल कारण की हवा पण बीचच्या साईडला आपण. जाऊया आता. गाडी वाजले नऊ सत्तावीस झालेले आहेत. जेटीमधनं बाहेर आलो आपण. आणि आहेच नाही काशेत बीच. हा.
स्पीडनी चाललोय. हो भाई, पोचलेलं आहे काशीद बीच. ॲक्च्युली आपण अ, अजून पुढे जायचं आपल्याला, पण अ, काशीद बीचला आलेलो आहे. पब्लिक नाही आहे अजून, कारण की आता काय सीझन नाही आहे, पावसाचा दिवस आहे, त्याच्यामुळे सीझन नाही. तर हा पूर्ण आता जो बघितला व्ह्यू तो पूर्ण भरलेला असतो पब्लिक आणि टुरिस्टनी भरलेला असतो पूर्ण. आपल्या अ, आता जायचं आहे पुढे अजून. तर हा आपला काशीद बीचला आलो आपण, पोचलो. तर काशीद बीच तुम्हाला दाखवतो कसा आहे. जा बघू शकता तुम्ही काशीद बीच, हा असा व्ह्यू आहे. आता तर टुरिस्ट पावसाळ्यात नाही आहे, अं, पण जर तुम्ही मे महिन्यात वगैरे आलात तर फुल पब्लिक आणि फुल धमाल असते. आता आतमध्ये जाऊ नाही शकत आपण, कारण की आता आपल्याला जायचं आहे पुढे. लेट, आधीच लेट झालं आपल्याला, वाजलेले आहे दहा पस्तीस, साडे दहा वाजून गेले. तर आता निघूया आपण, थोडासाच राहिला आपल्याला, तर जाऊया लवकर. आणि आपल्या पाठी आहे काशीद बीचचा पॉईंट, बघू शकता तुम्ही. तर जाऊया आता, निघूया पटकन आपण. तर चला डायरेक्ट फायनली आपण पोचलेलो तर आहेच इथे. अं, ते पण आलेच जवळ, दाखवू शकतो, दाखवू तुम्हाला. हे बघा, इथं जवळ आलेले आहे. हे आपण हे बघा, इथं आहेत, आपण इथं आहे बोरली. तर आता आपण कुठे जात आहे ते सगळे आल्यावर तुम्हाला सांगतो कुठे चाललो आपण. अं, एकदम बेस्ट एन्जॉय करायला चाललो आहे आपण. तर आता येत आहेत थोडेच, कुठं आलेत, दहा पंचेचाळीस, दहा पंचेचाळीस. तसं बऱ्यापैकी आलो, कारण की टायर पण गोटा होता आपल्या टायर गाडीचा, पुढचा टायर गोटा झालेला आहे, त्याच्यामुळे थोडं ठीक आहे. त्याप्रमाणे अं, रस्ते पण चांगले झाले आता, पहिले तर खूप बेकार होते, आता झालेत चांगले रोड. आणि आता इथनं आत जायचं आपल्याला, तर बघूया.
हाय गाईज,
दिसतंय?
हाय गाईज. अरे गाईज, ही रेकॉर्ड करते गाईज. हाय गौरी. हा मला ह्याला दाखवतो. यो
ऑर्डर केला तू?
ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ.
मला पण नाही ना असं.
थांब, हिचं पण नाही. इकडे बघ.
अरे माझा स्कॅम हे हे दाखव, हे दाखव.
ए मागे हो, मागे. थांब थांब. हा मुद्दा म्हणून गॉगल लावून आला.
ए बॅटरी उतरली का काय?
नाही, इथं आवाज येतो.
अरे नाही इथं.
तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करा. नेक्स्ट पार्टला आपण व्हिडिओ करू कंटिन्यू. तर भेटूया नवीन एक व्हिडिओमध्ये. Take care. Video आवडले असेल लाईक अँड सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एक ब्लॉगमध्ये. Take care, bye bye. चला चला पटापट.